ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कोल्हापूरकरांसाठी रस्ते आणि हद्दवाढ हा अनेक वर्षांपासूनचा रखडलेला प्रश्न आहे. हद्दवाढीसाठी कित्येक प्रशासकातील अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की हद्दवाढ लवकरच करण्यात येणार आहे. त्यात भरीत भर म्हणजे कालच आचारसंहिता लागू झाली. त्यामुळे पुन्हा एकदा हद्दवाढीचा प्रश्न ऐरणीवर राहिलेला आहे. तो आता कधी हद्दवाढ होईल याची तारीख मात्र, याची वेळ मात्र अनिश्चितपणे कुणालाही सांगता येणार नाही. पाहूया सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा, तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय Tee Cha Jaagar news. महापालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊन आचारसंहिताही लागू झाल्याने आता कोल्हापूरची हद्दवाढ लगेच होणार नाही हे स्पष्ट आहे. हद्दवाढीशिवायच महापालिकेची निवडणूक होणार आहे. त्यामुळे भविष्यात हद्दवाढ कधी होणार हे सध्या तरी अनिश्चितच झाल्याचे दिसत आहे. महापालिका निवडणुकीच्या हालचाली सुरू झाल्यानंतर गेल्या वर्षीपासून हद्दवाढ कृती समितीने हद्दवाढ करण्यासाठी महापालिकेकडे रेटा लावला. त्यातून शास्त्रशुद्ध असा नवीन प्रस्ताव पाठवण्यासाठी पाठपुरावा केल्याने महापालिका प्रशासनाने नगरविकास विभागाकडे पाठवला आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेकडे अहवाल मागवला गेला. उपमुख्यमंत्री, पालकमंत्री सारे सकारात्मक असल्याचे सांगत होते, पण प्रत्यक्षात निर्णयाबाबत चालढकल केली जात होती. अगदी निवडणूक तोंडावर आल्यानंतर तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शासनाकडे हद्दवाढीतील जुन्या 42 गावांसाठी स्थापन केलेल्या प्राधिकरणाला विशेष दर्जा देण्याचा प्रस्ताव पाठवला. त्यातून प्राधिकरणाला बळ देऊन हद्दवाढीला खो देण्याचाच प्रकार असल्याचा आरोप कृती समितीने केला आहे. यामुळे समितीने पुन्हा हद्दवाढीसाठी महापालिकेत बैठक घेऊन आता हद्दवाढ झाली नाही तर 2027 पर्यंत होणार नाही असं सांगितलं. त्यासाठी आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी निर्णय घेण्याचा आग्रह धरला होता. त्याबाबत मंगळवारी म्हणजे 16 तारखेला आंदोलनाचा इशाराही दिला होता. पण त्यापूर्वीच आयोगाने निवडणूक जाहीर करून आचारसंहिताही लागू केली. यामुळे आता हद्दवाढीचा निर्णय घेता येणार नाही हे मात्र स्पष्ट झालं.